शरदचंद्रजी पवार साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या पाठीशी हो। आपण ठामपणे उभे आहोत स्पष्ट करण्यासाठी दाखवण्यासाठी आम्ही सर्व उपस्थित आहोत अनेक लोक बोलतात की पवार साहेबांना या वयात त्रास दिला या वयात नको नको ते यातनं भोगायला लागतात असं काही नाही खरं म्हटलं तर चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण नेते या देशात एकमेव नेते आहेत पवारसाहेब हे चौऱ्याऐंशी वर्षात देखील एवढं दिवसरात्र काम करतात असं एकतर तुम्ही नेते मला सांगा आणि आपण सर्वजण पाहता विषय शेतीचा असेल शेतीचे इतर निर्णय बघण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात इव्हन संपूर्ण देशात आपल्या देशाचे पंतप्रधान देखील बारामतीला गेले होते त्या बारामतीचा विकास पाहण्यासाठी तिथली कृषीचं जे काही काम चालतं जी शेती होते जी उदर, ही पाहण्यासाठी स्वतः पंतप्रधान गेले होते नाही ह्यापेक्षा कृषी बाबतीतलं मोठं उदाहरण ते आपण सांगू शकणार नाही खरं म्हटलं तर एक सरकार पिक्चरचा खूप चांगला डायलॉग होता त्याच्यात जेव्हा सरकारला मारण्याचा प्लॅन केला जातो तेव्हा ते विलन त्या तांत्रिक बाबांकडे जातात आणि त्यांना सांगतात सरकार म्हणजेच दीपक नागरे त्याला मारायचं आहे तर त्यावेळेस खूप चांगला डायलॉग ते तांत्रिक होत आहे ते, ते दीपक को मारणं आसान आहे पण सरकारको मारणं इतकं आसान नाही आहे क्योंकि सरकार एक आदमी नाही सरकार एक सोच आहे आणि पवारसाहेब एक व्यक्ती नाही ते एक विचार आहे आणि ते विचार ते नेतृत्व तुम्ही आम्ही कोणीच मारू शकत नाही आणि आपण पाहत असा बी जे पीनं शिवसेना फोडली एक मोठा गट चाळीसपेक्षा जास्त आमदार भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले तरीसुद्धा कॅल्क्युलेशन बसत नाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी फोडली मग ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना देखील घेतलं हे देखील चाळीस एक्केचाळीस आमदार गेले तरी सुद्धा कॅल्क्युलेशन बसत नाही म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की कि आपण किती म्हटलं पक्ष कुठला एवढे आमदार गेले तेवढे खासदार गेले परंतु जोपर्यंत शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या जागेवर हो आहेत तोपर्यंत बी जे काय खरं नाही हे नक्कीच आहे आणि आजच्या दिवशी मी एवढंच आपलं सगळ्यांना आवाहन करेन आपण साहेबांना पाठिंबा देणं साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणं याचा अर्थ एवढाच आहे की आपण सर्वांनी आपलं घर आपलं कुटुंब आपलं गाव आपला विभाग आपला तालुका याची जबाबदारी आपण सर्वांनी जसं सक्षमपणे पार पाडली आणि आपल्यासाठी जे मार्गदर्शन आवाज हवं आहे आदरणीय पवारसाहेबांचं हे आपल्याला सर्वांना मिळत आहे योग्य ती दिशा मिळत आहे आणि आजही आपण पाहत असाल तरी शिवसेनेचं चिन्ह गेलं नवीन चिन्ह मिळालं संपूर्ण देशात एक तासाच्या आत ते चिन्ह गेलं आणि हेही सांगतो हे त्यानंतर जी विशेष गोष्ट सांगतो की त्याच वेळेस मुंबईचे माजी आमदार स्वर्गीय लटकेसाहेब त्यांचं निधन झालं आणि नुकतीच पोटनिवडणूक आली होती आणि त्या पोटनिवडणुकीच्या वेळेसच मशाली चिन्ह आलं तर त्यावेळेस देखील भारतीय जनता पार्टीने सर्वे केला की काही दिवसापूर्वी आलेलं चिन्ह हे चिन्ह देखील घेऊन शिवसेना विजयी होणार आहे आणि म्हणून ती निवडणुकीत बिनिरोध केली अशा प्रकारे आपण कोणीही चिन्हाविषयी काही घाबरायचं कारण नाही चिन्ह आजची मीडिया सोशल मीडिया एवढी पॉवरफुल आहे एका तासात संपूर्ण देशात आपलं चिन्ह जाईल आपलं चिन्ह आपली निशाणी आपला नेता आणि आपलं सर्व काही हे फक्त शरदचंद्रजी पवारसाहेब आहेत एवढं एक आपण सर्वांनी लक्षात ठेवा त्यांना आपलं डोळे समोर ठेवून त्यांना आपला नेता मानून त्यांना आपला आदर्श मानून आपण नक्कीच यशस्वी असे वाटचाल करणार आहोत खास करून म्हणजे साहेबांनी सांगितलं की कपिल पाटील साहेबांनी मध्ये घोषणा केली मीच मागाशी बोललो की आज राजकीय काही बोलायचं नाही परंतु एक गोष्ट नक्की सांगेन की प्रत्येक गोष्टी प्रत्येक कामात स्वतःला श्रेय घेणे आणि तिथले आमदार असतील कोणी असते यांना निग्लेट करणे आणि सर्व खोटी खोटी आश्वासनं आणि जास्तीत जास्त हजारो कोटीची कामं आणली असा दावा करणे आता त्यांनी काही दिवसापूर्वी दावा केला एकतीस हजार करोडचा हा दावा केला मी त्यांना एवढंच सांगेन की आमच्या शहापूर तालुका जो ताणलेला आहे त्याच्यासाठी हजारो कोटीची गरज नाही काहीशी कोटीची गरज आहे एवढी जरी तुम्ही तरतूद केली असती तरी सुद्धा, या तालुक्याने तुमचे ऋण नक्की मानले असते असो या सर्व हवेद गोष्टी आहेत आज आपण या ठिकाणी सर्वांनी एक शपथपूर्वक एक विश्वासाने आणि स्वतःच्या मनाने एक निर्णय घ्यायचा आहे आपण सर्वजण प्रामाणिकपणे आदरणीय शरद पवारसाहेबांसोबत राहू त्यांच्यासोबत काम करू त्यांना अपेक्षित असा निर्णय देऊ जी सिनियर मंडळी त्यांना माहीत असेल अगोदरसुद्धा एकदा पवारसाहेबांना अशी वेळ आली होती परंतु त्यावेळेस देखील पवारसाहेबांनी एवढे आमदार गेले असताना देखील कुठल्याही प्रकारचं विचार न करता पुन्हा एकदा जोमाने उभं राहून काम करून पुन्हा पन्नास ते पंचावन्न आमदार निवडून आले होते आणि त्याची पुनरावृत्ती आता देखील होईल यात मला शंका वाटत नाही फक्त आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू एवढाच आजच्या दिवसाचा एक निश्चय करू एवढं बोलून मी आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी